ते काय मारामारी फार मोठी झालेली नाही, थापडथोपडीची झाली. नंतर काहीतरी कर्मचारी वगैरे गेले आणि पण धावाधावी मात्र सगळ्यांचीच एकामेकावरती झालती आणि थापडथोपड सुद्धा दोन्ही गटाची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक महादेव गित्ते कोण आरोपी आहे, बापू आंधळे. आता मी काय त्याचं समर्थन करणार नाही. बापू आंधळेचं बिचाऱ्याचं सुद्धा हत्या व्हायला नको होती. अतिशय तरुण सरपंच होता तो. आणि हा जो आहे महादेव गित्ते आरोपी, मला वाटतं त्यांनी फेसबुक व्हॉट्सअप पोस्ट टाकल्या होत्या की मला कशा पद्धतीने गुंतवण्यात आलंय, मी या गुन्ह्यामध्ये नाही. आणि नंतर तो हजर झालाय का अटक झाला हे बी मला माहित नाही. परंतु आतमध्ये गेल्याच्या नंतर हे हाणामाऱ्या आज झालेल्या आहेत. बीडच्या जेलमध्ये काही बी होऊ शकतं ना. बीडच्या जेलमध्ये माझी तर माहिती अशी आहे की या आकांना स्वतंत्र जेवण सुद्धा पुरवठा होतोय, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे. आणि एक स्पेशल कोणता तरी फोन आहे ज्याच्यावरून आकांचा डायरेक्ट कनेक्शन कोणत्या तरी परळीतल्या एका फोनशी होतं, इथपर्यंत माहिती माझ्याकडे आलेली आहे.
मात्र सुरुवातीला व्ही I P ट्रीटमेंटचं समोर आलं, आता वाद समोर येतोय. जिल्हा प्रशासनाची वचक नाही का?
नाही, याच्यावरती मला असं वाटतं एस पींनी सुद्धा वचक ठेवायला होता, कारण हवा होता. एस पी हे इथं स्वतः ह्यालाच असतात हेडक्वार्टरला. हेडक्वार्टरला असताना सुद्धा एस पींनी हे व्ही I P treatment झाल्या, मग त्या व्ही I P statement ट्रीटमेंटला video पाहायचे, पेपरला आल्याच्या नंतर ह्याला सस्पेंड करा, त्याला सस्पेंड करा. याच्याऐवजी अगोदर एस पींनी काय त्याची व्हिजिट का नाही केली? जेलमध्ये हाणामाऱ्यापर्यंत गेलं. एखाद्या वेळेस आता बाहेर मर्डर करून थकले, ते आत जाऊन मर्डर करणार नाहीत हे कशावरून? आतमध्ये मर्डर का? आणि एकूण सगळं मिळून स्टाफ किती आहे जेलचा? पंचेचाळीस लोकांचा, अधिकाऱ्याचं. काही जागा रिक्त आहेत, मग एस पींनी त्या का कळवल्या नाही? एस पींनी कळवायला पाहिजे होतं.
यामध्ये बॅरक बॅरक क्रमांक पाच मध्ये तो महादेव गीते राहतो. बॅरक क्रमांक सहा मध्ये अक्षय आठवले असतो आणि बॅरक क्रमांक नऊ मध्ये वाल्मिक कराड आहे. मग अक्षय आठवलेचा आणि यांचा बॅरेकच्या बाहेर कसा संबंध आला, काही विचारणा वगैरे केली?
नाही, मी ते विच हे बघा, आता बराकीत कोणत्या बराकीत कुणाला टाकायचा हा जेल प्रशासनाचा विषय.
अ, सार्वजनिक जीवनामध्ये काम करीत असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किंवा आणखी काही प्रश्नावर मी स्वतः बी जेलमध्ये गेलेलो आहे. अ, बॅरॅक कोणती टाकायची, काय कोणती टाकायची हे संपूर्णपणे जेल प्रशासनाच्या हातात. माझं म्हणणं असं आहे की जेल प्रशासनाने हे दोन गट जे आहेत एकमेकाच्या कायमस्वरूपी विरोधात आहेत. हे एक जण म्हणतो मला चुकीनं गुंतवण्यात आलंय, दुसरा अक्षय आठवलेच्या किंवा सनी आठवले का अक्षय आठवले का अक्षय आठवले यांच्या बाबतीत सुद्धा यांनी काहीतरी केलंच असेल यापूर्वी. मग हे गट दोन्ही एकत्र किंवा समोरासमोर न येऊन देणं, टेलिफोन, तिथं टेलिफोनची सुविधा आहे काहीतरी जेलमध्ये, मी जेलरला विचारलो तर टेलिफोनचं फोन लावताना हा वाद त्या ठिकाणी उत्पन्न झाला. आणि नंतर जेलमध्ये मला वाटतं सकाळी कुठं आंघोळीला किंवा कशाला सोडलेले असतील, जेवणाला सोडले असतील, त्यावेळेस मग सगळेच लोक धावाधावी झाली. जर पंधरा पंधरा आणि वीस वीस आरोपींची तिथं मारामारी लागली असती आणि एखाद्याची हत्या झाली असती तर बीडच्या जेलरनी ते भरून दिलं असतं का? आणि मग तुमच्याकडे काही रिक्त जागा आहेत ते म्हणाले माझ्याकडं, रिक्त जागा भरण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अगोदर पाठपुरावा केला नाही का?